मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. पीरसाहेब उत्सवानिमित्त आयोजित केलेलं शिरंबेकरांच्या मैदानातील 7 नंबरचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पाहिली गाडी कुमारी स्वरांजली पवार कलेढोण अक्कोडावर अपसिंगे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली कुमारी स्वरांजली दोन अक्कुडावर अपसिंगे यांच्या नावावरती सुंदर अशी गाडी पळाली. अमोलदाजी आसाम, श्याम कदम, वैभव कदम विटा विटेकरांचा चेंडू पळाला आणि त्याच्याबरोबर बबलू जगदाळे, आका जगदाळे शिरवडेकरांचा संग्राम पळाला. संग्राम आणि चेंडू पीरसाहेब देवाच्या उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
शिरंबेकरांच्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला, 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 मधून पाहिली गाडी भैरवनाथ जोगेश्वर प्रसन्न राहुल्या चित्रा फॅन्स क्लब अपसिंगे मिलिटरी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली भैरवनाथ जोगेश्वरी प्रसन्न रावल्या चित्रा फॅन्स क्लब अपसिंगे मिलिटरी, त्याचबरोबर विश्वजित देशमुख अपसिंगे मिलिटरी आणि रावल्या चित्र्या ग्रुप यांचा चित्र्या पाहिला आणि त्याच्याबरोबर कुमारी प्रिया पियू सुरज सेठ भोईर पडघे पनवेल आणि प्रांश पप्पू शेठ साठे, पप्पू शेठ सूर्यवंशी वांगेकरांचा महबूब पळाला. महबूब आणि चित्र्या आजच्या या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
पीरसाहेब यात्रेनिमित्त आयोजित केलेला सुंदर अशा मैदानाचा 5 नंबरचा मानकरी 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 मधून पाहिली गाडी वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरोली या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली वादळ ग्रुप सिद्धेश्वर कोरोलीकरांच्या नावावरती नशीब आजमवलं. अनिल जगदाळे, वेदांत माळी, सौरभ बोराडे यांचा लक्ष पाहिला आणि त्याच्याबरोबर भारत प्रेमी उंडाळीकरांचा भारत पाहिला. भारत आणि लक्षा आजच्या या शिरंबेकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथा क्रमांक पटकावला. 4 नंबरचे मानकरी झाले. तास क्रमांक 6 मधून पाहिली गाडी Shri Sheth Patil Nandu Sheth Bhoir SYP group Ambernath black angel fans club Maharashtra राज्य या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली Shri Sheth Patil Nandu Sheth Bhoir SYP group Ambernath black angel fans club Maharashtra राज्य यांच्या नावावरती नशीब आजमावलं. अनिल शेठ भाग्यवान मुंबई आणि संग्राम भैया बनकर कोरेगाव सलग तिसऱ्या वर्षातले तिसरे फायनलचे मानकरी. सुंदर अशी गाडी पाहिली अनिल शेठ भाग्यवान मुंबई आणि संग्राम भैया बनकर कोरेगावकरांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर पाहिला सिद्धी अधिकराव हुबाले हुबालवाडे आणि रोहित काका इस्लामपूर यांचा मोन्या. मोन्या आणि सुंदर आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
पीरसाहेब यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या शिरंबेकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 मधून पाहिली गाडी आई काळूबाई प्रसन्न मनस्वी प्रशांत पाटोळे पुणे कनेरखेड या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली आई काळोबा प्रसन्न मनस्वी प्रशांत पाटोळे पुणे कनेरखेड, कुमारी स्वरा बुदावले कनेरखेड, पावर काका बुदावले कनेरखेड आणि संपदाबा बुदावले यांचा 4x4 माणिक पळाला आणि त्याच्याबरोबर कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम, सरपंच संजय कुमार नामदेवराव सिंगटे मुरुमकरांचा 4x4 Kabali पळाला. कबाली आणि माणिक आजच्या या शिरंबेकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
पीरसाहेब यात्रेनिमित्त आयोजित केलेला शिरंबेकरांच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी वाघेश्वर प्रसन्न मारुती सदाशिव वायदंडे नाना विसापूर या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. वाघेश्वरी प्रसन्न मारुती सदाशिव वायदंडे नाना विसापूर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. अनुप सावंत पळसखेल, पळसखेलकरांचा राजा आणि माऊली पैठणी कराड, कराडकरांचा सुंदर, सुंदर आणि राजा आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानातील पीरसाहेब यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं शिरंबेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी सकाळपासून संपन्न झालं. पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानाचा 1 नंबरचा मान पटकावला, पहिला क्रमांक पटकावला. ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला, चौथ्या सेमीमध्ये मुकाय माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला आणि जय मल्हार प्रसन्न शिरंबे या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. चौथ्या सेमीमध्ये दोन गाड्यांना सामना झाला. दोघात सामना झाल्यानंतर दोघात संगनमत झालं आणि दोघात संगनमतात एक गाडी पळाली सर्जा आणि जीवाची. त्यामध्ये एक गाडी पळाली होती, दोघात संगनमत झालेलं होतं. पहिली गाडी आहे संजय पवार, सतीश पवार मांजोली चिपळूण, वैभव पाटील सेनोलीकरांचा विराट पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला ज्याला या ठिकाणी आता प्रथम क्रमांक केला सर्जाबरोबर पळून असा शंभू बाजी ग्रुप खडकवासला. आई मुकाई माता प्रसन्न, आई मुकाई माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडकवासला. हरिभक्त परायण निखिल कोरडे, प्रवीण सेठ दसवरकर यांचा जीवा आणि त्याच्यासोबत पळाला पैलवान अभिजित भैया पवार साखरवाडी पलटण यांचा सर्जा आणि सर्जा बरोबर सेमीमध्ये सामना झालेला बैल होता विकास ठोंबरे, कैलास ठोंबरे उंबरगाव यांचा रायफल. सुंदर अशा दोन गाड्या आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 4 मध्ये संगनमत झालं आणि दोन गाड्या फायनलच्या प्रथम क्रमांकाच्या मानकरी झाल्या.
काय करू?
विजेत्या बैलगाडी मालका.